नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचे आपण काहीतरी देणे लागतो ह्या उद्देशाने एसएससी बॅच 1989 या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 36 वर्षांनी एकत्र येऊन गेट टुगेदर घेतला व ज्या शाळेतून आपण घडलो, मोठे झालो, उच्च शिक्षित झालो त्या संस्थेला काहीतरी देण्याची संकल्पना सुचली आणि त्यातूनच त्यांनी एक भक्कम अशा स्वरूपाचं गेट या विद्यालयास बसवून दिले. नवीन गेटमुळे विद्यालयाच्या सौंदर्यात भर तर पडलीच, तसेच शाळेच्या भौतिक सुविधामध्येही वाढ झाली आहे. शिक्षण संस्थेच्या भक्कम उभारणीमध्ये माजी विद्यार्थ्यांचा सहभाग किती महत्त्वाचा ठरू शकतो हे आपणास या ठिकाणी पाहावयास मिळते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही शाळेशी असलेली आपुलकीचे नाते कायम ठेवणे ही एक संस्कृती माजी विद्यार्थ्यांनी जपली आहे. आपण इथून शिकून मोठे झालो तर या शाळेच्या उन्नतीत आपलेही योगदान राहावे या भावनेतून हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. या सर्व विषयावर माजी विद्यार्थ्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नमस्कार, मी शांतीलाल रेडे पाटील. आपण पाहताय Shripur Warta News. पण शाळेचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने त्याने या शाळेला एक आमच्या ह्या पाठीमागं आपण पाहताय गेट दिलेलं आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की नेमकं या गेटची त्यांना संकल्पना कशी सुचली आणि हे गेट देण्यापाठीमागचा त्यांचा उद्देश नेमका काय होता. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे आपलं?
मी राजेंद्र तुकाराम मोळे. मी ह्या विद्यालयात शिकलेलो आहे. साधारणतः 27 मे रोजी 25ला आमच्या शाळेचा गेट टुगेदर झालं. 1989 सालची बॅच आहे आमची. या बॅचमध्ये साधारणतः 63 जण आम्ही होतो. SSC परीक्षेला बसलेलो. तर 63पैकी जवळजवळ 58 जण आम्ही गेट टुगेदरसाठी जमले होतो. साधारणतः 1989 सालची म्हणजे 35-36 वर्षानंतर आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि तो कार्यक्रम गेट टुगेदरचा अकलूज येथील माळेवाडी येथील हॉटेल गालंडीला आम्ही घेतला होता. भव्य स्वरूपात आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला. सर्व विद्यार्थी हजर होते आणि विशेष म्हणजे आमचे गुरुवर्यसुद्धा सगळे हजर होते.
रणदवे सर म्हणा, होळीकर सर, गोरे सर, इंगळे सर असे आमचे गुरुवारीसुद्धा हजर होते. मोठ्या प्रमाणात छानपैकी कार्यक्रम झाला. सर्वांचे मनोगत व्यक्त केले आणि त्यानंतर आम्ही इथे शाळेत आलो होतो. तर शाळेत आल्यानंतर सुद्धा शाळेच्या इथल्या चालू प्राचार्यांनी आमचं स्वागत छान प्रकारे केलं आणि त्यावेळेस त्यांनी एक सूचना म्हणली आम्हाला की बाबा आपल्याला शाळेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गेटची आवश्यकता आहे. मग त्यांच्या ह्या सूचनेला मान देऊन आपणही काहीतरी एक शाळेचं देणं आहे, ज्या भागात आपण राहतो, समाजात राहतो, गावात राहतो, ज्या शाळेत शिकलो त्या प्रत्येक गोष्टीचं आपण काहीतरी देणं असतो. हे देणं देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा हो म्हटलं त्यांना गेटसाठी आणि त्या प्रकारातून शाळेच्या प्राचार्यांनी सुद्धा मला चांगलं सहकार्य केलं. वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन करून हे गेट उभारलेलं आहे.
खर्चाची यासाठी तरतूद आपण कशी केली?
विशेष म्हणजे खर्चाचे म्हणजे प्रत्येकाने विद्यार्थ्यांनी, आमच्या ग्रुपमधील सर्व विद्यार्थ्यांनी देणगी स्वरूपात, निधी स्वरूपात आम्हाला रक्कम दिलेली आहे. आणि खास करून महिला वर्गाने एक सासूरवासीन असूनसुद्धा त्यांनी एक मोठ्या मनानं जबाबदारीनं आपणही काहीतरी शाळेचं देणं आहे असं समजून त्यांनीसुद्धा देणगी दिलेली आहे.
आपण आता सांगितलं की आपण 35-36 वर्षानंतर या ठिकाणी एकत्र आलात, तर तो 35-36 वर्षानंतर एकत्र आल्यानंतरचा जो आनंद होता तो कशा प्रकारचा होता?
तो एक फार विलक्षण आनंद होता, कारण 35-36 वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी आहे तसा. बऱ्यापैकी सर्वांच्या चेहऱ्यातनी बदल वगैरे झालेलं होतं. 35 वर्षानंतर भेटणं हे हा अविस्मरणीय क्षण होता आणि त्याच्यामुळं सर्वजण उत्सुक होते की बाबा आपण 35 वर्षानंतर भेटतोय. त्यानिमित्तानं सर्वांनाच उत्सुकता, त्यांनी ती उत्सुकता पूर्ण झाली आमच्या गेट टुगेदरच्या माध्यमातून.
या ठिकाणी या संस्थेतून जे विद्यार्थी शिकून गेलेत, काही ना 30 वर्ष झाली, काही ना 20 वर्ष झाली, तर त्या माजी विद्यार्थ्यांसाठी आपण एक काय विनंती कराल?
विनंती अशी करेन की जसा आम्ही हा उपक्रम राबवला आणि ह्या कालावधीत सुद्धा साधारणतः 2000च्या बॅचने सुद्धा हॉलसाठी काहीतरी सहकार्य केलेलं आहे, लाईट फिटिंग म्हणा, POP वगैरे असं केलेलं आहे. असंच माजी विद्यार्थ्यांनी आपलं एक कर्तव्य, आपण काहीतरी या शाळेचं देणं आहे ह्या भावनेतून सहकार्य करावं आणि असेच उपक्रम राबवावेत.
आत्ताच आपण या ठिकाणी 1989ची बॅच आहे, तर या बॅचकडून एक गेट म्हणून गेट त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यांनी आता सांगितलं की प्रत्येक माजी विद्यार्थ्याने आपण शाळेचं काहीतरी देणं लागतो, या उद्देशानं या शाळेला काय ना फूल नाही फुलाची पाकळी तरी आपण या ठिकाणी भेट द्यावी आणि एक वर्ष, 4 वर्ष, 5 वर्षांत कधीतरी एक वेळेस आपण गेट टुगेदर घेऊन त्याचा आनंद हा प्रत्येक विद्यार्थ्याने घेणं गरजेचं आहे. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे पाटील, बोरगाव.